तुम्हाला वाटत असेल आमचं आयुष्य चांगलं आहे, चांगलं आहे, आम्हाला वाटतं तुमचं आयुष्य चांगलं आहे, पण कोणाचंच आयुष्य चांगलं नाही. लग्न नाही झालं तर लोक कळतं माणसाला, मस्त मजेत राहतं माणूस. मग एकदा लग्न झालं की मग लय परेशानी चालू होती. काही काही बायका करते चांगल्या स्वयंपाक, चपात्या पण चांगल्या असत्या पापडासारख्या. काही काही बायका उगाच चपात्या करते आपल्या रान्नाच्या काठावणी, त्याचे काठच राहतील. आणि भाजी म्हणता ना, अरे रे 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 रे, पुळूक पाणीच राहतं. ज्याचं लग्न झालं त्याला कळतं, ज्याचं लग्न नाही झालं त्याला वाटतं लग्न व्हावं, आणि ज्याचं झालं त्याला वाटतं बाबा बाबा नरकातच आलो काय. लय अवघड काम आहे. आणि बायको पण तिकडं जास्त सांगित असते माहेरचंच, मा भाऊ असान, मा भाऊ तसान. काय खरं नाही हो. आपण काही घ्या, सोन्याचं काही करा, चांदीचं काही करा, खायला प्यायला खाऊ घाला, काही करा. तिच्या भावाने जर कुत्रं पाळीलं तर ती म्हणतो माझ्या भावाने कुत्रं पाळीलं बरं का, लय भारी आहे. आणि आपल्या इकडं काही घ्या तुम्ही, गाडी घ्या, घोडी घ्या, काही सोयर सुतूक राहत नाही. त्याच्यामुळं हाय ते बरं चालू आहे. आयाला उगाच परेशानी आहे जीवाची. आजचं एक तत्वज्ञान सांगितो मी तुम्हाला, पटलं तर बघा, नाहीतर व्हिडिओ लगेच वर फेकून द्या. काही एवढी गरज नाही पडली तुम्हाला सांगायची पण काही नाही. आणि तुम्हाला जास्तच व्हिडिओ जर आपला आवडला तर गुगल पे, फोनपे आपलं चालू आहे, तिथं नंबर बघा आणि लगेच फोनपे करून टाका आपल्याला, काही अडचण नाही. तुमचं भविष्य आहे ना हे तुमच्या स्वप्नावर अवलंबून आहे. त्याच्यामुळं तुम्ही झोपी जा आणि स्वप्न बघा.
有人，
बस, आजचं तत्वज्ञान संपलं. जा झोपी. काही म्हणते नावं चांगले ठेवा, नावं चांगले ठेवा पोराचे पोरीचे, पण मला तसं काही वाटत नाही राव. काही नावं ठेवा तुम्ही, नावात काय, वर्षा नावाची पोरगी पण आपल्या आयुष्यामध्ये आग लावून जाते.
有人，
काय परेशानी जीवाची. एक जण म्हणलं तो दिवस बराबर नाही आहे, तो ज्योतिषाकडे जाय आणि तो भविष्य बघून घे. घरचे पण परेशानी. तर मग मी एक दिवस ज्योतिषाकडे गेलो आणि म्हणलं बघ बाबा माझा हात कसा आहे काय आहे, घरच्याची परेशानी आहे, मग परेशानी चालू आहे बघ. ज्योतिषाने हात बघितला आणि तो म्हणला की घरात तो आहे मुळं साडेसाती चालू आहे म्हणून.
有人。
ह्या दाही दिशा अशा फिरल्यासारख्या व्हायला लागल्या आता. काहीच कळणार नाही मला काय करावं म्हणून.